उद्याचा बीडचा सतरा ऑक्टोबरचा जो मेळावा आहे तो, तो हा महाराष्ट्रातील परिवर्तन करणारा मेळावा आहे संघर्ष तर पेटलेलाच आहे कारण जे आर होत हे जर सरकार देत असेल तर सरकार त्याच्यावर निर्णय घे की कुणाला मंत्रिमंडळात ठेवायचं बाकीचे मंत्री कस काय यांच्या दुसऱ्या आरक्षणाला पाठवण्यात देतात आम्ही मागच्या आठ ते दहा दिवसापासून गेवराई तालुक्यातील गाव वस्ती तांड्यावर फिरून लोकांना उद्याच्या मेळाव्यामध्ये सहभागी होण्याचं आवाहन करत आहोत आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाली प्रत्येक अपडेट साठी सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या छगन भुजबळ यांचा महायलगार मेळावा होतोय याच मेळाव्यामधूनच मंत्री छगन भुजबळ आणि माजी मंत्री धनंजय मुंडे सरकारला इशारा देऊ पाहत आहेत हैदराबाद गॅजेट लागू केल्यानंतर ओबीसी समाज देखील आक्रमक झालेला आहे कशा पद्धतीने उद्याचे मेळावा असणार आहे आपण विचारून घेणार आहोत उद्या मेळावा होतोय बीडमध्ये धनंजय मुंडे त्याचबरोबर छगन भुजबळ येतात कसा मेळावा असणार तुमचं नेमकं म्हणणं काय उद्याचा बीडचा सतरा ऑक्टोबरचा जो मेळावा आहे तो हा महाराष्ट्रातील परिवर्तन करणारा मेळावा आहे या महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये परिवर्तन घडवणारा परिवर्तन घडवण्याची ललकारी देणारा हा मेळावा असणार आहे एकंदरीत पाहिला गेलं तर आपण बघू शकतोय दुसरीकडे मराठा बांधवांकडनं उद्याच्या मेळाव्याला विरोध होतोय ते असं पाहायला गेलं तर आयोजक म्हणतात की जर छगन भुजबळांचा राजीनामा मागताय मग जरांगी पाटलांकडे येणारे मंत्री देखील राजीनामा देऊन यायला पाहिजे तुम्ही कसं बघताय आणि उद्या पुन्हा एकदा ओबीसी मराठा संघर्ष पाहायला मिळणार आहे विरोधक त्यांची भूमिका निभावतायत परंतु बीड जिल्ह्यातील ओबीसी आणि इतर आजूबाजूच्या सात ते आठ जिल्ह्यातील ओबीसी हा उद्याच्या मेळाव्यासाठी उत्स्फूर्तपणे सहभागी घेणार आहे आम्हाला तिथे आमचं संघटन दाखवायचं आमचं प्रबोधन दाखवायचंय ना की आम्हाला तिथे आमची शक्ती दाखवायची मात्र आपण बघतोय की ज्यावेळेस शपथ घेतली जाते त्यावेळेस कुठल्याही जाती धर्माचा मी महत्व भाव किंवा दोष करणार नाही असं म्हटलं जातं मात्र भुजबळ साहेबांकडे मंत्रीपद आहे कसं योग्य वाटतं तुम्हाला त्यांच्याकडे संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी आहे आणि ज्याप्रमाणे मंत्रिमंडळातील इतर सहकारी वागतायत त्याप्रमाणेच भुजबळ साहेब त्यांची भूमिका निभावतायत त्यांच्याकडे या महाराष्ट्राचं नेतृत्व आहे त्यामुळे महाराष्ट्रातील जनता त्यांच्याकडे आशेने पाहत आहे ज्यावेळे पाहायला गेलं तर ज्यावेळेस पहिला मेळावा हा अठ्ठावीस तारखेला होता मात्र पावसाअभावी तो पोस्टपॉन करण्यात आला त्या बॅनरवरती लक्ष्मण हक्या असतील लवनाथ वाघमारे असतील यांचे फोटो पाहायला मिळले नाहीत मात्र आताच्या बॅनरवरती फोटो पाहायला मिळतात कुठेतरी श्रेयवादाची लढाई पाहायला मिळते असा प्रकार बिलकुल नाही या महाराष्ट्रात छगन भुजरावजी भुजबळ साहेब हे ओबीसीचे सर्वोच्च नेते आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच काम करणारे इतर सर्व कार्यकर्ते आहेत जे की सर्वजण उद्याच्या मेळाव्यामध्ये सहभागी होणार आहेत दुसरीकडे पाहिला गेलं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत आज उमापूरमध्ये सभा होती लक्ष्मण हक्के आणि नवनाथ बागमारे यांच्या नेतृत्वाखाली इकडे भुजबळ साहेब मेळावा घेत आहेत कुठेतरी सरकारला अडचण आणण्याचा प्रयत्न होतोय निवडणुकीच्या अनुषंगाने हे ओबीसीचं केलं जाणार संघटन आहे या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसीचे जास्तीत जास्त प्रतिनिधी निवडून आले आहे अशी ओबीसींची भावना आहे ती या मेळाव्याद्वारे व्यक्त होत आहे उद्याच्या मेळाव्यासाठी किती समाज बांधव गेवराई जातील तुमचं का काय आणि काय आहे आम्ही मागच्या आठ ते दहा दिवसापासून गेवराई तालुक्यातील गाव वस्ती तांड्यावर फिरून लोकांना उद्याच्या मेळाव्यामध्ये सहभागी होण्याचं आवाहन करत आहोत या गेवराई तालुक्यातील उत्स्फूर्तपणे लोक स्वखर्चाने चारशे ते पाचशे गाड्या ह्या उत्स्फूर्तपणे उद्या आजपर्यंतच्या माहितीप्रमाणे येणार आहे आणि आज आणि उद्या आणखीनही त्यामध्ये वाढ होणार आहे कसं बघता मेळाव्याकडे बीडमध्येच मेळावे होत आहेत मनोज जरांगे असतील मनोज जरांगे असतील किंवा मग लक्ष्मण हक्के असतील छगन भुजबळ असतील बीडच का टार्गेट केलं जातं आणि बीडमध्येच का सभा होत आहेत कारण सुरुवातच बीड जिल्ह्यातून झालेली आहे कारण ओबीसीचं जे आरक्षण आहे कोणीतरी उठायचं ना आमच्या हक्काचं आहे अरे ज्या ओबीसी ला संविधानात्मक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे प्रवर्ग नेमून दिलेले आहेत ओपनसाठी वेगळं ए सी एस टीसाठी वेगळं आणि साठी वेगळं आणि ते ओबीसीच्या ताटात ता अजून या ओबीसी मध्ये तीनशे पासष्ट जाती आहेत काही जातीला अजून मिळालं नाही तरच तुम्ही जर त्यांच्या ताटातलं हिसकून घेत असाल तर मग ओबीसी ही काय कमी नाही म्हणून आता ओबीसीची जी लढाई आहे ते जो आरक्षणाचा जो जे आर निघला म्हणतात तो जो जिल्ह्याला आहे हे रद्द करण्यासाठी ओबीसी आता उत्स्फूर्तपणे आज आम्ही खेडेपाडे सुगो सर मी, मी आठ दिवस झालो यवराई तालुक्यातले जेव्हा वस्त्या तांडे अं खेडे जाऊन बैठकी घेऊन लोकांना सांगितलं तर आमच्या अगोदर लोक उत्सुकता आहेत ते वाट पाहत आहे की कुणीतरी आपला प्रतिनिधी येतोय आणि ते आम्हाला सांगतात स्वखर्चानी सा याच्या अगोदरचा जो मेळावा होता त्यावेळेलाही लोकांनी स्वतःच्या खिशातून गाड्या ते सगळं निवेदन लावलं होतं आणि आताही एक रुपये न देता लोकांनी स्वतः वर्गणी करून गाववर्गणी करून या मेळव्यासाठी एवढी तयारी केलेली आहे तर आमच्या माहितीच तो जसे बहुमल्य पाच सहा अशी आमच्या आमच्या कानावर आलं तर उद्यापर्यंत हजारिक गाड्या तरी शंभर टक्के घ्यावराय तालुक्यातून निघणार आहे मात्र छगन भुजबळ बीडमध्ये येतात त्यांनी राजीनामा देऊन आलं पाहिजे अशी मागणी आता राज्यपालांकडे केलेली आहे काही मराठा बांधवांनी भेट घेऊन निवेदन देखील दिलेलं दे आहे याकडे कसं बघताना उद्या विरोध दर्शन देणार आहे किंवा ओबीसी मराठा पुन्हा संघर्ष पाहायला मिळणार आहे आता संघर्ष तर पेटलेलाच आहे कारण जे आर जे ला म्हणजे ओबीसीचा जे हक्काचं आरक्षण होतं हे जर सरकार देत असेल तर सरकार त्याच्यावर निर्णय घेईल की कुणाला मंत्रिमंडळात ठेवायचं आणि बाकीचे मंत्री, बाकी मंत्री कसं काय यांच्या दुसऱ्या आरक्षणालाही पाठिंबा देतात यावरच विषय होईल कारण छगन भुजबळांनी राजीनामा द्यावा की न द्यावा हे सांगणारा मी नाही पण सरकारमधले ते एक मंत्री आहेत पण तेच ओबीसीचे सर्व सर्व आहे हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की ओबीसीचे त्यांना प्रश्न विचारला तुम्ही मीडियाच्या माध्यमातून तुम्ही छगन भुजबळ साहेबाला कसं साह काय मंत्रीपद दिलं तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं की ओबीसी चे ते निस्ते महाराष्ट्राचे नेते नाहीत तर ते भारताचे नेते आहेत ओबीसी चे मग जर सरकार म्हणत असेल तर ते त्यांचा राजीनामा घ्यायचा काय प्रश्न पाहिला गेलं तर रस्त्यावरची लढाई लढली जाते न्यायालयीन लढाई लढली जाते मात्र ज्या याचिका दाखल केल्या होत्या जी आरच्या विरोधात त्या याचिका संपूर्ण न्यायालयाने फेटाळलेल्या आहेत आणि विशेषतः पाहिला गेलं तर जी आर रद्द करण्यात आज देखील सांगितलं मग तुम्ही यात लढाई कशी लढणार आहे याचिका ते प्रकरण कोर्टात आहे पण जितकी माझी समज आहे त्याप्रमाणे या विरोधात कॅव्हेट दाखल असल्यामुळे सरकार दोन्ही बाजूंचे लेखी म्हणणे घेईल कोर्ट आणि त्यानंतर आदेश देईल तुम्ही ठाम भूमिकेवर आम्ही आमच्या भूमिकेवर आणि बाबासाहेबांच्या कायद्यावर ठावा नक्कीच दोन तारखेला जो दो जी आर निघाला मराठा समाजाबद्दलचा हैदराबाद गॅजेटचा तो जी आर रद्द करण्यात यावा त्याचबरोबर जे न्यायालयात प्रोसिजर चालू न्याय न्यायप्रविष्ट आहे मात्र रस्त्यावरची लढाई आम्ही लढण्यासाठी तयार आहोत आणि गेवराईमधून पाचशे नव्हे तर हजार गाड्या जातील असा विश्वास देखील यांनी ओबीसी बांधवांनी व्यक्त केलेला आहे नक्कीच उद्याच्या मेळाव्यामधनं मंत्री छगन भुजबळ धनंजय मुंडे गोपीचंद पडळकर लक्ष्मण हाके काय इशारा देतात हे देखील संपूर्ण राज्यात आता या मेळाव्याकडे लक्ष लागलेलं ला आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका